नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण एक ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आहोत. भारतीय बुद्धिबळाच्या इतिहासात नवं पान लिहिलं गेलंय आणि त्या पानावरती सोन्याच्या अक्षराने नाव कोरले गेलंय, ते म्हणजे दिव्या देशमुख. एकोणीस वर्षाची ही मराठमोळी लेक, नागपूरची कन्या, ज्यांनी आपल्या जिद्दीने, मेहनतीने आणि ध्येयवेड्या प्रयत्नांनी जगभरात भारतीय तिरंगा फडकवला आहे. जॉर्जिया बुटमी येथे नुकत्याच पार पडलेल्या महिला वर्ल्ड चेस कप मध्ये दिव्याने पराक्रमी ग्रँडमास्टर कोनेरू हम्पी यांचा रोमांचकारी सामन्यात पराभव करून विजेतेपद पटकावलं. दोन्ही क्लासिकल सामने बरोबरीत सुटल्यानंतर सामना गेला टायब्रेक रॅपिड गेम्समध्ये. दुसऱ्या रॅपिड गेममध्ये दिव्याने काळ्या गोट्याने अप्रतिम बचावात्मक खेळ करत हम्पीला दबावाखाली आणलं आणि निर्णायक विजय मिळवला. यामुळे ती झाली एफ आय डी महिला वर्ल्ड कप जिंकणारी भारताची पहिली महिला बुद्धिबळपटू. मित्रांनो, ही फक्त खेळाडूची जिंकलेली ट्रॉफी नाही, हा आहे मराठी मातीचा जिद्दीचा विजय. ही आहे त्या पालकाची त्यागाची परतफेड, ज्यांनी मुलीच्या स्वप्नासाठी प्रत्येक सुविधा उपलब्ध करून दिली. ही आहे त्या प्रशिक्षकाच्या मेहनतीचं फळ, ज्यांनी दिव्याला लहान वयातच आंतरराष्ट्रीय स्तरावरती तयार केलं. आज दिव्या केवळ नागपूरचं, महाराष्ट्राचं नाही, तर संपूर्ण भारताची मान अभिमानाने उंचावून उभी आहे. एकोणीस वर्षाच्या वयात दिव्याने जे साध्य केलं ते अनेक जणांना करिअरभर जमत नाही. आजपर्यंत भारताने बुद्धिबळ विश्वात अनेक दिग्गज दिले. विश्वनाथ आनंद असतील, कोनेरू हम्पी, हरिका द्रोणावल्ली आणि आता त्यात भर पडली ते दिव्या देशमुख या नावाची. या विजयानंतर दिव्याने केवळ ट्रॉफी जिंकलेली नाही, तर तिने ग्रँड मास्टर पदवी मिळवली. आता तिच्यासमोर पुढचं लक्ष आहे महिला कॅन्डिडेट्स टुर्नामेंट आणि विश्व विजेतेपद. भारतीय तरुणासाठी हा विजय म्हणजे प्रेरणाचा नवा झरा आहे. स्वप्न मोठं ठेवा, मेहनत प्रामाणिक ठेवा, हा धडा दिव्याने शिकवला आहे. आज महाराष्ट्रभर, देशभर शुभे शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. प्रत्येक मराठी मनात आनंद आहे, कारण ही लेक आपल्या घरातून उठून जग जिंकून आलेली आहे. हा विजय केवळ बुद्धिबळपटूसाठी नाही, तर प्रत्येक तरुण तरुणीसाठी प्रेरणादायी आहे, ज्यांना वाटतंय की लहानशा शहरातून जागतिक पातळीवरती पोहोचणं अवघड आहे. दिव्याने हे दाखवून दिलं की जिद्द असेल तर काही अशक्य नाही. दिव्या, तुझ्या या पराक्रमासाठी संपूर्ण देश तुला सलाम करतोय. तुझं यश आगामी पिढ्यांना प्रेरणा देत राहो आणि तुझ्या प्रत्येक चालीनं तिरंगा जगभर फडकत राहो. या आमच्या सर्वांच्या तुला पुढील कार्यासाठी शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.